नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणावीसवा हप्ता त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता याबद्दल आज आपण माहिती घेऊन आलेलो आहोत की या योजनेचा सहावा हप्ता त्याचबरोबर एकोणावीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार. राज्य सरकार तसेच केंद्र सरकारच्या माध्यमातून अधि अधिकृत जी माहिती आलेली आहे त्या माहितीच्या आधारे आज आपण मित्रांनो या व्हिडिओमध्ये जाऊन जाणून घेणार आहोत की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि पीएम किसान सन्मान निधी योजनेचे हप्ते हे शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर दोन्ही हप्ते एकत्र येणार की एक हप्ता मागे किंवा एक हप्ता पुढे, त्याचबरोबर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात हे हप्ते येणार, त्याचबरोबर कोणकोणते शेतकरी यापासून वंचित राहणार, ही संपूर्ण माहिती ए टू झेड, त्याचबरोबर आपण कन्फर्म तारीख सुद्धा सांगणार आहोत, ती व्हिडिओच्या शेवटमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर आपल्या the farmer show या युट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण बघूया. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे पीएम किसान सन्मान निधी योजनेचे अठरा हप्ते हे शेतकऱ्यांच्या खात्यात आतापर्यंत जमा झालेले आहेत. त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सुद्धा पाच हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. आता शेतकरी बांधवांना जी प्रतीक्षा लागलेली आहे ती म्हणजे एकोणावीसवा हप्ता हा केव्हा येणार, त्याचबरोबर सहावा हप्ता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा केव्हा येणार. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर आता आपण बघितलं की यामध्ये जर अधिकृत शेतकऱ्यांनी जर हे तीन कामं केलेले नसेल तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे हप्ते जमा होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण बघितलं त्यातलं पहिलं काम येते म्हणजे आधार. जे आपला आधार आहे, आधार हे बँक खात्याला कनेक्ट असावे लागेल. जर आपला आधार लिंक झालेले नसेल, जर बँक खात्याला आपला आधार लिंक झालेलं नसेल तर आपल्या खात्यामध्ये पैसे येणार नाही. जर समजा मग आता आपला आधार लिंक झालेलं नसेल तर आपण काय करायचं, तर आपला आधार लिंक झालेलं नसेल तर आपल्या गावातील पोस्ट ऑफिस जे असतं तिथे जाऊन नवीन खातं उघडून आपण आपला आधार लिंक त्या खात्यासोबत कनेक्ट करून घ्यावे, जेणेकरून आणि आपलं जर अगोदरच आधार लिंक झालेलं असेल तर आपल्याला करायची गरज नाही. त्याच्यानंतर जर दुसरा जर बघितला आपण मेजर प्रॉब्लेम तो म्हणजे लँड सीडिंग. ज्या शेतकऱ्यांची जर लँड सीडिंग अजून सुद्धा झालेली नसेल तर त्या शेतकऱ्यांनी जर आपल्या गावातील तलाठी कार्यालय असो, कृषी विभाग असो किंवा तहसील कार्यालयामध्ये जाऊन संपर्क साधून आपली लँड सीडिंगचा प्रॉब्लेम लवकरात लवकर कव्हर करून नंतर आपल्याला जो पीएम किसानचा येणारा हप्ता आहे तो मिळण्यासाठी आपल्याला काही अडचण येणार नाही. त्यानंतर जर तिसरा जर बघितलं शेतकरी बांधवांनो तर ती आपण ई केवायसी, म्हणजे आपण जर केवायसी केलेली नसेल तरी सुद्धा आपल्या खात्यामध्ये पीएम किसानचा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमा होणार नाही. जर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर आतापर्यंत सुद्धा यातील प्रोसेस पूर्ण केलेली नसेल, जर आपण आपलं बघायचं, मग आता तुम्ही म्हणसाल की आमचा कोणता प्रॉब्लेम आहे हो आम्ही कसा बघायचा, तर आपण W W dot P M Kisan dot G O V dot in वर जाऊन लॉग इन करून बेनिफिशियल स्टेटसमध्ये जाऊन जर आपलं समजा आधार लिंक नसेल तर तिथे चिन्ह असेल मित्रांनो गुणाकाराचं. त्याचबरोबर जर आपलं जर आधार लिंक नसेल तर गुणाकाराचं चिन्ह, ई केवायसी नसेल होईल तर तरी सुद्धा गुणाकाराचं चिन्ह आणि लँड सीडिंग नसेल तरी सुद्धा गुणाकाराचं, आणि जे प्रोसेस पूर्ण होईल असेल त्यासाठी मित्रांनो बरोबरचं चिन्ह असतं मित्रांनो, म्हणजे असा बाण असतो ज्यांचा असं होईल असेल त्यांचा आणि ज्यांचं नसेल होईल त्याच्या पुढे एक गुणाकाराचं चिन्ह असतं मित्रांनो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो आता हे तर झालं मित्रांनो. आता आपण बघणार आहोत की ज्या शेतकऱ्यांना अजून सुद्धा पीएम किसानचे हप्ते मिळत होते परंतु आता मिळेल का नाही या संबंधी शेतकऱ्यांच्या मनात एक डाऊट आहे की जो आपल्याला किसान आयडी म्हणजे आयडी कार्ड सांगेला आहे तो जर शेतकऱ्यांनी काढला नाही तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमा होईल किंवा नाही होईल. तर शेतकरी बांधवांनो जर आपण बघितलं तर पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी किसान आयडी हा कंपल्सरी नाहीये, म्हणजे सध्याच तरी बंधनकारक नाही. त्यामुळे तुम्ही सध्याच काढेल नसेल तरी सुद्धा तुमच्या खात्यामध्ये पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा जमा होऊ शकतो. परंतु शेतकरी बांधवांनो भविष्यात जेणेकरून भविष्यात आता एक दोन वर्षानंतर किसान आयडी हा कंपल्सरी लागणार आहे. त्यामुळे तुम्ही आता सध्याच नसेल तर तुम्हाला हप्ता येणार, परंतु तुम्ही पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याचा अजून सुद्धा पुढे लाभ घेण्यासाठी तुम्हाला किसान आयडी काढून ठेवणे मित्रांनो बंधनकारक राहणार आहे. आता नाही पण भविष्यात तो लागणार आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो आता आपण जाऊ मेन विषयाकडे, म्हणजे सर्व शेतकऱ्यांच्या मनात आहे की पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता केव्हा येणार. तर केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जी माहिती आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे त्यानुसार शेतकरी बांधवांनो पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा म्हणजे पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यात अठरा जानेवारीला जमा होणार आहे. परंतु शेतकरी बांधवांनो जर आपण बघितलं की दिल्ली निवडणुका लागलेल्या आहेत, त्याची जर आचारसंहिता लागली आणि जर निवडणूक आयोगाने जर काही सांगितलं तर हप्ता हा लांबू शकतो, नाहीतर अन्यथा शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा अठरा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हा अठरा जानेवारी दोन हजार चोवीस ला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो. परंतु तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो दोन ते तीन दिवसात तुम्ही तुमचं ते म्हणजे ई केवायसी असो, लँड सीडिंग असो किंवा आधार लिंक असो, म्हणजे आपल्या बँक खात्याला आधार लिंक असो, हे काम त्वरित पूर्ण करणे गरजेचं आहे. जर तुम्ही हे केलेले नसेल तर हप्ता आला तरी तुमच्या खात्यात जमा होणार नाही, म्हणजे तुम्हाला हे प्रोसेस पूर्ण केल्याच्या नंतरच हा हप्ता तुमच्या खात्यात जमा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो ही होती संपूर्ण माहिती. माहिती नक्कीच आवडली असल्यास आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.